नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विमा खूप शेतकऱ्याचं क्लेम calculate होऊनही शेतकऱ्यांना पीक विमा मिळत नाही. खूप शेतकरी जेव्हा आपण दोन हजार चोवीस पंचवीसच्या पीक विम्याशी अपडेट टाकतो, दोन हजार वीसच्या पीक विम्यासाठी अपडेट टाकतो, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त कमेंट तसं जर पाहिलं गेलं तर खरीप दोन हजार चोवीसच्या पीक विम्याच्याही अजूनही कमेंट बंद नाही आहेत. कारण खरीप दोन हजार चोवीसचा पीक विमा खूप शेतकऱ्यांना मिळालेला नाही आहे. पीक विम्याचं स्टेटस जर पाहिलं गेलं, क्लेम कॅल्क्युलेटेड दाखवतं आहे, अमाऊंट दाखवतं आहे, मग प्रत्यक्षात पैसे त्या शेतकऱ्यांना कधी मिळणार? माननीय देशाचे कृषी मंत्री यांनी अकरा ऑगस्ट रोजी स्पष्ट केलेलं होतं की ज्या ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा प्रलंबित आहे अशा सर्व शेतकऱ्यांचा पीक विमा जुना असो नवीन असो सर्वच पीक विमा मिळून जाणार आहे. आणि त्या अकरा ऑगस्ट रोजी त्यांनी पहिल्या हप्त्याचं वितरण केलं आणि त्याच्यानंतर जे वितरण केलं जाईल असं सांगण्यात आलं, परंतु त्याच्यानंतर कुठलेही वितरण विमा कंपनीकडून करण्यात आलेलं नाही आहे. कारण त्यामध्ये हे त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं की दोन हजार वीसचा पीक विमा असो, दोन हजार एकवीसचा पीक विमा असो, दोन हजार बावीसचा असो, तेवीसचा असो, चोवीसचा असो, सर्वच पीक विम्याविषयी अपडेट त्यावेळी मिळालेली होती. मग त्या पैशाचं काय झालं? त्याच्यानंतर कुणी काय बोललं का? कुणी विचारलं का? तर कुणीही काहीही विचारलंही नाही आणि विमा कंपनीनं पैसेही टाकलेले नाहीत. मग तुम्ही स्टेटसमध्ये क्लेम कॅल्क्युलेटेड दाखवताय, अमाऊंट दाखवताय, नुकसानीची टक्केवारी दाखवताय, मग तो नेमका पीक विमा मिळणार कधी? खूप शेतकरी आता अगोदर कसं व्हायचं, जे स्टेटस आहे ते पहिलं बघायला मिळत नव्हतं. आता प्रत्येक शेतकऱ्यांना हुशार झाले, सर्व शेतकरी आपलं स्टेटस पाहतात, अमाऊंट दिसते, परंतु ते अमाऊंट प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या खात्यावर कधी जमा होणार हा मोठा प्रश्न शेतकऱ्यांपुढे आहे. कालही मला परभणी जिल्ह्यातून आज काहीतरी एका शेतकऱ्यांनी फोन केलेला होता. त्यांनी सांगितलं की दोन हजार चोवीसचा पीक विमा अमाऊंट दाखवते, ॲप्रुव्हल आहे, परंतु मिळालेला नाही आहे. मग ते का मिळालेला नाही आहे, कशामुळं मिळालेलं नाही आहे, नेमकं त्यांच्या विमा कंपन्याकडून का सांगितलं जात नाही आहे? कारण तुम्ही अमाऊंट दाखवताय, ॲप्रुव्हल दाखवताय, इतर शेतकऱ्यांचे पैसे पडतेत, मग या शेतकऱ्यांचे पैसे का पडत नाहीत? या सर्व गोळबेंडोळ हा विमा कंपन्याचा शेतकरी मित्रांनो. कारण जोपर्यंत विमा कंपन्यांना धडा शिकवला जात नाही आहे तोपर्यंत शेतकऱ्यांना पैसे मिळू शकणार नाहीत. कारण अशीच एक घटना संग्रामपूर तालुक्यातील शेतकरी शेतकऱ्यांनी एक आंदोलनाचा हात्यार उपसला शेतकरी मित्रांनो. तिथेही क्लेम कॅल्क्युलेशन होऊनही, क्लेम कॅल्क्युलेटेड होऊनही, रक्कम दाखवूनही शेतकऱ्यांना पैसे मिळत नाही आहेत. परंतु महत्त्वाचा मुद्दा जर तिथला पाहिला गेला शेतकरी मित्रांनो, त्यांचं एकतर लोकलाइजचं क्लेम कॅल्क्युलेशन कॅल्क्युलेटर दाखवत नव्हतं, पोस्ट हार्वेस्टचं क्लेम कॅल्क्युलेटर दाखवत नव्हतं, परंतु तेथील शेतकऱ्यांनी एकत्रित येऊन आंदोलन करून अखेर ते क्लेम कॅल्क्युलेटर केलं, रक्कम दाखवायला सुरुवात झाली, नुकसानीची टक्केवारी दाखवायला सुरुवात झाली आणि पुढील चार ते पाच दिवसामध्ये तुम्हाला पैसे पाठवण्यात येतील असेही विमा कंपनीकडून सांगण्यात आलं. परंतु प्रत्यक्षात शेतकऱ्यांना ते पैसे मिळालेले नाही आहेत. कारण त्यांनी आंदोलन केलं आठ तारखेला, दहा तारखेला डिसेंबरच्या, त्याच्यानंतर पुढील आठ ते दहा दिवसात, चार पाच दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर प्रत्यक्ष पैसे टाकण्यात येतील असेही सांगण्यात आलं. आता याच्यामधून जर गोष्ट शिकण्यासारखी जर घ्यायची झाली शेतकरी मित्रांनो, कारण क्लेम calculate होऊनही जर शेतविमा कंपनी पैसे देत नसेल मग शेतकरी गप का आहेत? शेतकऱ्यांनी आवाज उठवणं गरजेचं आहे, शेतकऱ्यांनी एकत्रित येणं गरजेचं आहे. कारण आज तिथं घडलंय, संग्रामपूर तालुक्यामध्ये घडतंय, मग इतर तालुक्यातले क्लेम कॅल्क्युलेटेड होऊन रक्कम दाखवून जर ते पैसे मिळत नसतील तर मग आपण शेतकऱ्यांनी फक्त पाहतच बसायचं का? हा मोठा मुद्दा शेतकऱ्यांसमोर आहे. आज तिथे प्रकाश भिसे नामक शेतकरी आंदोलकांना आंदोलन केल्यामुळं कमीत कमी क्लेम कॅल्क्युलेटेड तर झाला, कॅल्क्युलेशन झालं, रक्कम दाखवू लागली, नुकसानीची टक्केवारी दिसू लागली, पोस्ट हार्वेस्टचे असो, लोकलाइजचे असो, त्यांच्या एक दोन दिवसाच्या आंदोलनामुळे जर रक्कम दाखवत असेल, क्लेम कॅल्क्युलेटेड होत असेल, कॅल्क्युलेशन पूर्ण होत असेल, तर विमा कंपन्या निश्चित शेतकऱ्यासोबत एक मोठा खेळ करत आहेत म्हणायला काय हरकत नाही.
आता त्यांनी एक तारखेपासून जानेवारीच्या अजून आंदोलनाची सुरुवात करत आहेत. तर का करत आहेत? कारण त्याच्या अगोदर क्लेम कॅल्क्युलेटेड होत नव्हता, रक्कम दाखवत नव्हती, पोस्ट हार्वेस्ट असो लोकलाइज असो, आणि ती रक ते दाखवण्यासाठी त्यांना दोन दिवस आंदोलन उपोषण करावं लागलं, तेव्हा रक्कम दाखवू लागली. आता उद्या एक तारखेपर्यंत त्यांना वेळ देण्यात आली होती की रक्कम दाखवल्यानंतर पुढील चार पे चार ते पाच दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर प्रत्यक्ष पैसे पाठवले जातील, परंतु विमा कंपनीनं पैसे पाठवलेच नाही आणि त्या पैशासाठी उद्याच्या एक जानेवारीपासून ते परत आंदोलन करत आहेत. आणि निश्चित त्या आंदोलनात त्यांना यश येईल, कारण उद्या एक जानेवारीपासून ते उपोषणाला परत बसत आहेत आणि या उपोषणाचा परिणाम अखेर शेतकऱ्यांच्या फायद्याचा होईल अशी अपेक्षा आहे. आणि ते उपोषणाला बसायच्या अगोदर जर विमा कंपनीनं परत शब्द दिला तर चांगलीच गोष्ट आहे, परंतु एक जानेवारीपासून त्यांनी परत ही रक्कम प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या खात्यावर का पडत नाही यासाठी आंदोलन परत सुरू करत आहेत. त्यामुळे निश्चित त्यांच्या लढ्याला यश येईल आणि त्या शेतकऱ्यांनाही पैसे मिळून जातील. हा विषय झाला त्यांचा मर्यादित तालुक्यापुरता असो, जिल्ह्यापुरता असो. मग इतर जिल्ह्यातील तालुक्यातील शेतकऱ्यांचे पैसे कधी जमा होणार हाही मोठा प्रश्न आहे. कारण त्या सर्व शेतकऱ्यांना जसे पैसे मिळतात तसे इतरही जिल्ह्यातील खूप शेतकऱ्यांचं क्लेम कॅल्क्युलेटेड झाले, रक्कम दाखवत आहे, अप्रुव्हल आले. दोन हजार बावीस असो, तेवीस असो, चोवीस असो, खूप शेतकऱ्यांचे पीक विम्याचे पैसे अडकलेले आहेत, पैसे जमा होत नाही आहेत. प्रत्यक्ष शेतकरी फक्त क्लेम स्टेटस चेक करतो, परंतु कधी पडणार वाट पाहतोय. सोलापूर जिल्ह्यासारख्या रब्बीचा पीक विम्याविषयी असो, सोलापूर जिल्ह्यामधील खूप शेतकऱ्यांनी रब्बीचा पीक विमा भरलेला होता दोन हजार चोवीसचा, त्याही शेतकऱ्यांचे पैसे पडलेले नाही आहेत. असे भरपूर जिल्हेच आहेत, सोलापूरसारखा एकच जिल्हा नाही तर इतर सर्व जिल्ह्यामध्ये दोन हजार वीस, बावीस, तेवीस, चोवीस खूप शेतकऱ्यांचे पैसे प्रलंबित आहेत, रक्कम दाखवते आहे, पोस्ट हार्वेस्ट असो, लोकलाइज असो, परंतु हे प्रत्यक्षात शेतकऱ्यांचे पैसे कधी जमा होणार हा मोठा प्रश्न शेतकऱ्यांसमोर आहे. यासाठी लोकप्रतिनिधी एकत्रित येणं गरजेचं आहे, लोकप्रतिनिधी विमा कंपनीवर दबाव आणणं गरजेचं आहे, राज्य शासनाकडून विमा कंपनीवर दबाव आणणं गरजेचं आहे, तरच हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतात. माननीय देशाचे कृषी मंत्री तरी शिवराज सिंग चौहान यांनी निश्चित याबाबत पॅनिक झालेले आहेत, कारण विमा कंपन्याला धडा शिकवण्यासाठी केंद्र सरकारही आता कंबर खचलेले आहे. त्यामुळं केंद्र सरकारकडून मोठं सहकार्य मिळत असेल तर राज्य सरकारमधील असो, आपल्या तालुक्याचे प्रतिनिधी असो, जिल्ह्याचे खासदार असो, यांनी सर्वांनी एकत्रित येऊन जो प्रलंबित दोन हजार वीस असो, एकवीस असो, बावीस असो अथवा तेवीस चोवीस असो, या सर्व उर्वरित ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा राहिलेला आहे त्या पीक विम्यासाठी सर्वांनी एकत्रित येऊन सर्वांना एकत्रित शेतकऱ्यांना माननीय लोकप्रतिनिधी जिल्ह्याचे असो, तालुक्याचे असो, यांनी याबाबत निश्चित इंटरेस्ट घेऊन या शेतकऱ्यांच्या पीक विम्यासाठी लढलं पाहिजे, झटलं पाहिजे आणि ही पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांना मिळवून देणं गरजेचं आहे. आज संग्रामपूर तालुक्यातील शेतकरी आंदोलन करून आज पीक विम्यासाठी लढत आहेत, त्यांना पन्नास साठ टक्के यश आलेलं आहे. उर्वरित यश ही पुढील काही दिवसामध्ये मिळेल, परंतु इतरही जिल्ह्याचा विचार लोकप्रतिनिधींनी करणं गरजेचं आहे व उर्वरित सर्व शेतकऱ्यांचे पैसे मिळवून देणं गरजेचं आहे. हीच एक सर्व शेतकऱ्यांना अपडेट द्यायची होती शेतकरी मित्रांनो, कारण खूप शेतकऱ्याचं क्लेम कॅल्क्युलेटेड झालं आहे, दोन हजार बावीस असो, तेवीस असो, चोवीस असो, परंतु नुसती रक्कम दाखवली जाते, परंतु प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होत नाहीत. आणि यासाठीच सर्व शेतकऱ्यांनी एकत्रित येऊन लोकप्रतिनिधीशी संपर्क करून या पैशाच्या मिळवणीसाठी विमा कंपनीला पैसे देण्यासाठी भाग पाडणं गरजेचं आहे. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी व अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.